अब इसमें क्या लिखा है चौहान जी ये सब तो बताओ तुम्हारे इसमें सर मैंने पढ़ा भी नहीं तो पढ़ो फिर उन्हें पढ़ाने तो हमारा क्या बताएंगे मैंने कम्प्लीट ले कर दिया सर

म्हणालो माझ्या कंपनीचा प्रतिनिधी आला लेटर यायला माहिती म्हणजे काय आहे त्याच्यात म्हणजे किती गंभीर असं ना याच्या किती गंभीरता आहे याच्यात सर या नामे पाच मिनिट यायचं काय म्हणणं आहे

ज्याना कंपनी आतून चालू त्यांनी आपला ते बोलू नका माझी विनंती आहे मग बरोबर आहे सर फक्त वाचू द्या आम्हालाही वाचू दे तुम्ही वाचू कॉफी देतो तुम्ही वाचून द्या तुम्ही सांगा आम्हाला करून काय नको ते भीन मतान हूआए त़ीस ayahu, ह्किर। keeps the wise to itself... पांकि के आवास多फे उन्में इचेखे? कहाँबू कै। निजाकर ही काँई

माझं नाव योगेश शंकरराव बोंडे माझं गाव प्रॉपर कवठाळमध्ये आहे आणि मी शामिंडो कंपनीमध्ये काम करतो आणि मला तीन वर्ष झालेलं आहे कंपनीमध्ये आतापर्यंत पगार भेटत आलेला आहे आणि जानेवारी महिन्यापासून तर मे महिन्यापर्यंत अजून पण पगार नाही झालेला आहे आणि मी माऊली जहागिरीमध्ये बाळ्यानं राहतो माझी परिस्थिती एवढी नाजूक आहे तर भयंकर आणि घरमालक पैसे मागते आणि किराणा पण भेटत नाही किराणावाले पण देत नाही उदार आणि पैसा पण भेटून नाही राहिला कुणी कामाले पण नाही सांगून राहिले आमचे चार महिन्यापासून पगार अटकलेला आहे कंपनीमध्ये साडेतीनशे चार ते चारशे पोरं आहे आसपास आहे कोणाचे पण नाही झालेले आहे कंपनी नांदगाव एम आय डी सीमध्ये आहे नागपूर अमरावती हायवे रोडवर रोड टच कंपनी आमची शामिंडा कंपनी आम्ही इथं नऊ वाजतापासून बसलेलो आहे आणि आमच्या अजूनही कंपनीचे कोणी आले नाही आहे आमच्या कंपन्या मागण्या पूर्ण नाही झालेल्या अजूनही काय मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही इथंच बसणार आहे आणि उपेशनसाठी बसणार आहे गेटच्या समोर आज या ठिकाणी सहाय्यक आयुक्त कार्यालय उपायुक्त कार्यालय यांच्या कार्यालयामध्ये श्याम इंडोफॅप कंपनीचे सर्व कामगार मजूर वर्ग या ठिकाणी दोन तासापासून ठिया आंदोलन देत आहे गेल्या जानेवारी महिन्यापासून या सर्व कामगारांचा पगार त्या कंपनीने केला नाही उलट यांना न सांगता न नो, नोटीस नो देता त्या कंपनी बंद करण्याच्या मार्गावर किंवा कंपनी भाड्यानं देण्याच्या मार्गावर ते कार्यरत आहे या ठिकाणी आम्ही महालेसाहेबांच्या दाल दालनात या सर्व कामगारांना घेऊन गेल्या दोन तासापासून इथे ठिया देत आहे जोपर्यंत यांचा पगार होत नाही किंवा यांच्या सर्व मागण्या ज्या पूर्ण होत नाही त्यांनी पी एफ कापलेला नाही त्यांनी मिनिमम वेजेसमध्ये यांना पगार केलेला नाही सर्व ज्या काही अटी आणि शर्ती असतात कामगारांना लागू त्या शर्तीचा यांनी भंग केलेला आहे म्हणून या कंपनीवर कारवाई करण्यात यावी और, और त्यांच्या शी ओवर आणि मालकावर गुन्हा दाखल व्हावा आणि या सर्व कामगारांना न्याय मिळावा यांचा पगार त्वरित आज जर झाला नाही तर आज दिवसभर हे येथे हे आंदोलन देतील आणि यानंतर माझ्या नेतृत्वात हे उग्र आंदोलन करण्याच्या करण्यात येतील आम्ही आणखी दोन तास वाट पाहू दोन तासाने जर झा काही निर्णय झाला नाही तर आम्ही प्रहारच्या वतीने या संपूर्ण कार्यालयाला घेराव देऊ आणि कंपनीत येत्या नऊ तारखेपासून हे सर्व कामगार उ उपोषणाला बसतील धन्यवाद